मंडळी, आजकाल सगळं जग ऑनलाईन झालंय, पण त्याचं आता कौतुक वाटणं कमी आणि भ्यात जास्त वाटायला लागले. कारण जसजशी टेक्नॉलॉजी वाढते तसतसं ऑनलाईन स्कॅमिंगचे म्हणजेच फसवणुकीचे प्रकार पण वाढायला लागले, ते सुद्धा दुपटी तिपटीने. जीमेल, फेसबुक, इन्स्टा मेसेंजर किंवा मग अगदी व्हॉट्सअपवर लिंक्स किंवा फ्रॉड ॲप्स, लॉटरी तसेच जॉबचे मेसेज पाठवून लुबाडणारी टोळी आता चक्क लग्नाच्या पत्रिका पाठवून मोबाईल हॅक करून पैसे लुटायला लागले. ते कमी पडलं म्हणून की काय, इन्स्टा फेसबुक सारख्या तत्सम सोशल मीडिया आणि डेटिंग ॲपवर लग्न रखडलेली पोरं शोधून पोरी सेक्स्टॉर्शनच्या माध्यमातून त्यांना लुबाडू लागल्या. 2 मिनिटाच्या व्हिडिओ कॉलवर बोलून पुढे त्याच भोळ्या भाबड्या मुलांचा चेहरा नंग्या पुंग्या देहाला लावून त्यांचे फेक व्हिडिओ व्हायरल करण्याच्या धमक्या देऊ लागल्या. अशा नाना तऱ्हेच्या स्कॅमच्या तक्रारींनी पोलीस स्टेशनातली रजिस्टर्स भरून गेली. म्हणजे इतक्या दिवस हे सेक्स्टॉर्शनचे स्कॅम अनेक पोरांच्या जीवावर उठले, पण आता चक्क एका पोराने जवळपास 700 पोरींना सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेमाच्या जाळ्यात ओढून लुबाडल्याची धक्कादायक केस समोर आली. म्हणजे एक दोन नाही, चक्क 700 मुली त्या पोराच्या नादी लागल्या आणि त्यांना त्यांच्याकडून पैसेही उकळले. नेमकं काय प्रकरण थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे हा सगळा धक्कादायक प्रकार तेव्हा समोर आला जेव्हा 13 डिसेंबर 2024 रोजी एक पीडित मुलगी तिच्यासोबत झालेल्या फसवणुकीची तक्रार घेऊन सायबर पोलीस ठाण्यात आली. तक्रार दाखल करणारी मुलगी दिल्ली विद्यापीठातली विद्यार्थिनी होती. तिनं तक्रारीत म्हटलं की ती ऑनलाईन डेटिंग प्लॅटफॉर्मवर एका व्यक्तीला भेटली. त्या व्यक्तीनं स्वतःची ओळख US based freelance model म्हणून केली. एका प्रोजेक्टसाठी भारतात आलो असल्याचं त्यांना सांगितलं. दरम्यान हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर पुढे प्रेमात झालं. प्रेम जरा जास्तच खोल गेल्यावर आरोपीनं संधी साधून तिच्याकडे तिच्या खाजगी फोटोची मागणी केली. त्यावेळी तरुणीचा आरोपीवर पूर्ण विश्वास बसला होता, त्यामुळे तिला जराही त्याच्या या मागणीवर संशय आला नाही. संशय न घेता तिने त्याला तिचे खाजगी फोटोज पाठवून दिले. दरम्यान पुढे पीडित मुलीनं आरोपीला समोरासमोर भेटण्याची गळ घातली, पण आरोपीनं त्याला स्पष्ट नकार दिला. बराच काळ दोघांच्यात समोरासमोर भेटण्यावरून वाद होत राहिले. त्यानंतर एके दिवशी अचानक पीडित मुलीच्या मोबाईलवर तिच्या खाजगी फोटोंचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ येऊन धडकला आणि त्या व्हिडिओ खाली मेसेज होता, इतके इतके पैसे दे अन्यथा मी हा व्हिडिओ व्हायरल करेन. तो मेसेज आणि व्हिडिओ पाहून तरुण मुलीच्या पायाखालची जमीनच सरकली. ती पॅनिक झालेली असताना तिला आरोपीला पैसे देण्यावाचून दुसरा कोणता मार्ग समोर दिसत नव्हता. ती आरोपीच्या धमकीला घाबरलेली होती. दरम्यान कुठून तरी पैशांची जुळणी करून त्या पीडित मुलीने आरोपीला पैसे दिले. दरम्यान एकदा पैसे दिल्यानंतर हे प्रकरण निकालात निघेल अशी तिची समजूत झाली होती, पण त्यानंतर आरोपीनं तरुणीच्या भीती आणि असहायतेचा फायदा उचलून तिच्याकडे आणखीन पैशांची मागणी केली. जोवर सहन झालं तोवर तिने प्रकरण तिच्यापुरतं मर्यादित ठेवलं, पण नंतर मानसिक त्रासाला कंटाळून मुलीनं घडलेली संपूर्ण घटना तिच्या कुटुंबियांना सांगितली. त्यानंतर कुटुंबियांनी पोलीस स्टेशन गाठत त्या प्रकरणाची पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी FIR नोंदवून लागलीच तपास सुरू केला. आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी एक विशेष पथक तयार केलं आणि टेक्नॉलॉजीचा वापर करूनच आरोपीला बेड्या ठोकल्या. दरम्यान जो आरोपी पोलिसांच्या हाती सापडला त्याचं नाव आहे तुषार बिष्ट.
पोलिसांनी जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण पोलिसांनी एका मुलीची फसवणूक केली म्हणून त्याला ताब्यात घेतलं होतं, पण त्याने चौकशीत आजवर 700 मुलींना फसवल्याचं सांगितलं. तुषार बिष्ट हा दिल्लीच्या स्कूल ब्लॉकमध्ये राहतो. त्याच्यासोबत त्याची आई वडील आणि बहीण देखील राहते. तो याआधी नोएडा येथील एका कंपनीत कामाला होता. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 2 वर्षांपासून तो एक इंटरनॅशनल मोबाईल नंबर वापरायला लागला होता. त्याच नंबरच्या आधारावर त्यानं विविध सोशल प्लॅटफॉर्म्सवर त्याच्या फेक प्रोफाईल्स तयार केल्या. त्या फेक आणि बनावट प्रोफाईलद्वारे तो मुली आणि महिलांना टार्गेट करायला लागला. त्यांच्याशी कशाच्या तरी निमित्तानं ओळख वाढून तो आधी त्यांच्याशी फ्रेंडशिप करायचा आणि गोड गोड बोलून काही आमिष दाखवून मुली व महिलांना त्याच्या जाळ्यात ओढायचा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या सायबर क्रिमिनलचं लक्ष 18 ते 30 वयोगटातील तरुण मुली आणि महिला होत्या. मुली आणि महिलांना आकर्षित करण्यासाठी आरोपीनं ब्राझिलियन मॉडेलचा फोटो आपल्या प्रोफाईलवर ठेवला होता. प्रोजेक्टसाठी भारतात येत असल्याचं सांगत तो मुलींशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर मुली आणि महिलांसोबत मैत्री करायचा आणि त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचा. मैत्री अधिक घट्ट झाल्यानंतर तो मुलींकडे खाजगी फोटोंची मागणी करायचा. तरुण मुलगी किंवा महिला त्याच्या संवादाला आणि फेक प्रोफाईलला भाळून फोटो त्याच्यासोबत शेअर करायचे. काही दिवसानंतर आरोपी फोटो शेअर करण्याची धमकी द्यायचा आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचा. विशेष म्हणजे तुषार बिष्ट या आरोपींना आतापर्यंत बंबलवर 500, स्नॅपचॅट आणि व्हॉट्सअपवर 200हून अधिक महिलांना फसवल्याचं दिल्ली पोलिसांच्या कारवाईत समोर आलं आहे. सध्या पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर त्याचा मोबाईल, इतर बनावट IDs, विविध बँकांची क्रेडिट कार्ड सगळं जप्त करून घेतलंय. आता पोलीस त्याचा बंदोबस्त करतीलच, पण मंडळी आजकाल अशा प्रकारच्या स्कॅममध्ये खूप जण अडकत चालले आहेत. मागच्या काही दिवसांपूर्वी एका ॲपवरून 50,000 रुपये पर्सनल लोन घेतलेल्या एका महिलेच्या फोनमधील फोटो, व्हिडिओज आणि कॉन्टॅक्ट ॲक्सेस करून तिचे मॉर्फ केलेले अश्लील व्हिडिओज बनवून तिला ब्लॅकमेल करण्यात आलं होतं. त्यावेळी त्या ॲप आणि संबंधित फायनान्स कंपनीच्या जाचाला कंटाळून त्या महिलेनं टोकाचा निर्णय घेण्याचा विचार केला होता, पण नंतर तिने रितसर पोलीस कंप्लेंट करून मदत घेतली. दरम्यान अशा ब्लॅकमेलिंगमधून अनेक जणांनी आपला जीव गमावल्याचे प्रकार घडलेत. त्यामुळे मोबाईलवर येणाऱ्या अननोन लिंक्स, डॉक्युमेंट्सवर क्लिक करताना सावधान राहा. सोशल मीडिया किंवा इतर कोणत्याही ॲप्सना तुमच्या गॅलरीचा किंवा मीडिया फाईल्सचा संपूर्ण ॲक्सेस देऊ नका आणि तुमचे जास्त खाजगी फोटोज किंवा व्हिडिओज सोशल मीडिया अकाउंटवर शेअर करू नका. तुमच्यासोबत कधी असे प्रकार झालेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.